नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्रेया विलास चावरे सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून राज सायन्स अकॅडमीमध्ये सर्वात प्रथम. जयसिंगपूर येथील राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थिनी श्रे विद्यार्थिनीमध्ये श्रेया विलास चावरे हिने मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या दहावी बोर्ड परीक्षेत सत्त्याण्णव टक्के गुण संपादन करून अकॅडमीमध्ये सर्वप्रथम येण्याचा मान पटकावला आहे. सफिया फैयाज मुल्ला हिने शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण तर राही संदीप माने हिने शहाण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून अकॅडमीमध्ये अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला आहे. अकॅडमीमधील चोवीस गुणवंत विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त तर सत्तेचाळीस गुणवंत विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून यश संपादन केलं आहे. संस्कृत विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून श्रावणी तात्यासो कोष्टी हिने राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान पटकावला. संस्कृतमध्ये बत्तीस, गणितमध्ये एकवीस तर इंग्रजीमध्ये एकवीस तसेच विज्ञानमध्ये वीस विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवले. यशस्वी वाटचाल. आजच्या स्पर्धेच्या युगात माफक फी, दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग या त्रिसूत्रीच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे गेल्या बावीस वर्षापासून राज सायन्स अकॅडमी यशस्वीरित्या वाटचाल करते. अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा. नेहमीप्रमाणे याही वर्षी राज सायन्स अकॅडमीनं दैदिप्यमान निकालाची परंपरा कायम राखण्यात यशस्वी झाली आहे. सन दोन हजार बावीसमध्ये वेदांत झेंडे या विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवून अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला होता. ऐतिहासिक जयसिंगपूर नगरीचे नाव महाराष्ट्राच्या नकाशामध्ये अधोरेखित करीत एक नवा इतिहास घडवला. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना राज सायन्स अकॅडमीचे संचालक माननीय श्री अनिल राजपूत, सौ गौरांगी बनसोडे, श्री शिवराज सूर्यवंशी, श्री जिनपाल मालगावकर व श्री शैलेश मगदुम या शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. अकॅडमीतर्फे या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी श्री सचिन साजने, श्री गजानन वंटे, श्री महेश कदम, डॉक्टर स्वस्तिका माने, श्री नितीन परीट आदी शिक्षकवृंद उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.